नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आलेली आहे. सरकार होळीआधी महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा करू शकतो. होळीच्या आधी जर सरकारने घोषणा केली तर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढेल आणि पेन्शनधारकांचाही फायदा होईल. महागाई भत्त्याची घोषणा झाल्यास एक पॉईंट दोन कोटी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना लाभ होणार आहे. सरकार कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वर्षातून दोन वेळा वाढ करते. जानेवारीत आणि जुलै महिन्यात ही वाढ करण्यात येते. आता होळीपूर्वी महागाई भत्त्यात जी वाढ केली जाणार आहे ती जानेवारीपासून लागू होईल. याआधी मार्च महिन्यातच महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली होती. मंत्रिमंडळाची ब पाच मार्चला बैठक झाली. या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत चर्चा केली गेली. गेल्यावेळी महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ केली गेली होती. आता यंदाही तितकीच वाढ अपेक्षित आहे. होळी आधी याबाबतच्या निर्णयाची घोषणा होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळाकडून गेल्या वर्षी तीन टक्के महागाई भत्ता वाढवला होता. यावेळी किती वाढणार याकडे लक्ष आहे. दोन टक्के वाढ केली जाईल अशी चर्चा आहे. मात्र याबाबत अधिपू अद्याप अधिकृत माहिती समोर आली नाही. तसेच कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आठवा वेतन आयोगही लागू होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.